अहो, आरवला पाठवलं कधीच झारे आणायला.
कुठं अंक पाठवलं?
शेजारसारखं पाठवलं.
काय तू बी ना, आपला होता जरा, त्याला काय झालं?
तुटला होता एक साईडने. दीदी बाय का पाय हाय आलाय का तो?
पाय ग गुडे, पाय ग.
तुम्हाला बटाटे वडे खायचे ना?
हा.
तेव्हा भजी खायचे.
भजे खाऊ ना आपण. वडापाव बी चालेल.
हां.
वडापाव बी चालेल.
पावडा पण बनवायचे.
हा, चालेल ना.
पण पाव कमी आहे.
आज झाले दोन दोन खाऊ आपण. दोन डझन आणले ना?
हम्म.
अरे लय झाले ते. काय सगळं तूच खाणार आहे का?
बरं, पण नाही पुरले तर?
परत आणेल मी बेकरीतून.
हा, मी पैसे नाही राहणार, पहिलं सांगते.
हा.
वा, अरे आलाय का नाही पाहुणे?
बरं, पाहतो.
काय रे आरव, एवढा वेळ लागतो का? झाडे आणायला गेला होता का बनवायला गेला होता?
ते शेजारचे काकू ना कुठेतरी गेले.
चल लवकर, मम्मी बोलत होती.
हा.
आला काय मम्मी, आला.
बघू दे झालं. एवढा टाइम लागत होता?
अगं, शेजारची बाई बाहेर जायला होती ना.
बरं, मग आलं आणला का लगेच?
हम्म.
बरं, काय खायचं पहिले तुला, भजे का वडे?
भजे.
भजे.
हा.
भजे.
भजे.
बरं.
अरे बाहेरचा दरवाजा लाव रे, मच्छर येते.
तेल अजून तापलं नाही.
दरवाजा लावून बाहेरचा. उडे, तुला काय कधी समोसा खायचा का?
हा.
हा, मम्मीला येत नाही ना कढी बनवता.
असं आहे काय?
बाद झालं, मी नाही करणार.
अरे दरवाजा लावून ये.
हा.
मला ते तर मदत कोणाची नाही आहे, 17 काम मला सांगा त्या.
मी वडे म्हणून देऊ का तुला?
नको नको.
अशी घ्यायची.
एक दिवस आपण बनवू बरं का कढी समोसा.
हा, चालेल.
मग हात धुतो.
कधी तो दिवस कधी आहे?
पुढच्या रविवारी नाही तर या रविवारी बनवू का हो बाप्पा?
उद्या रविवार आहे तसा.
एक एक काय टाके ती, चार पाच टाक ना.
अहो, तेल तापलं नाही ना, तेल तापू दे ना.
मग तू एक वाडाच तेल खाऊन गेल सगळं.
वडा नाही तो, बटाटे.
मग बटाटा आहे का?
हा, भजे भजे.
हा, बघू ना कसे लागायचे ते.
बटाट्याचं भज आहे काय?
हा, नाही तर मग मिरची वाटेल ते टाकायला. पिके चांगले लागत आहे ना याला.
मम्मी. अय.
हा.
वडे म्हणून देऊ का?
नको नको, मिरची तिखट आहे, हात बाजू.
नाही.
नाही बाबा, हा बा, हाताच्या आगोवर राहिली मावली, मी कालवलंय तरी.
माने होणार.
टेस्ट करून बघ कसं लागत मला कळायला.
ए, गरम आहे आरव, चटका बसलाय. नाही, याला काहीच होत नाही हं.
दमच नाही त्याला.
काय रे, काय रे, हं? काय रे?
लेट चटका बसला.
पाणी पी, पाणी पी.
आता मी ट्राय केलं.
पाणी लय गार आहे ना पण.
हा ए.
हे बा.
गुड्या आळू, तुला चटका बसल.
मी फुकून खाऊ राहिले.
हॉटेलमध्ये कितीला भेटत एक वडापाव?
15 रुपयाला झालाय आता.
10 रुपयाला.
हा, मग तेवढे पैसे जमा करा माग. आहे का नाही का कुठं?
मग.
मला नाही स्टफिंगच करता येत नाही त्याची नीट.
मम्मी, तू त्याचा कोणता शेप केलाय?
मला चटका बसला.
<laughs> घरचा सेप आहे तो.
त्याला हात पाय दिले तू तर.
धर.
हा का?
धर धर.
घरगुती म्हटलं असंच राहणार.
धर ना.
अरे थांब ना, ते होऊ दे.
ए राहू दे अरे, बाजूला हो, हात बाजा ना, आधीच आग हाताची आग चालली माझ्या, तिखट आहे.
माने होत.
तेल उडल बरं का.
मी ग्रीन वाली चटणी पण बनवली आहे,
अरे वा.
फ्रीज मध्ये ठेवली आहे.
काल पावभाजी, सकाळी इडली डोसा, आता वडापाव भजे.
मजाच मजा आहे.
मजाच मजा आहे ना मग.
तुम्ही इडली खाल्ली सकाळी?
मगाशी पोहे.
हा पोहे आईला मजा आहे बा तुमची. बटाट्याची भाजी भारी झाली आहे ना?
अशी खावा वाटत आहे.
आता उद्या इडली राहील मेन्यूला.
नाही, उद्या आहे ना मिसळ खायला जाऊ आपण चांदूरला बरं का.
चालेल.
ए नाही जायचं, ते ना पहिली क्वालिटी होती, आता क्वालिटी नाही.
नाही, तुम्हाला दुसरं काही घेऊन जाईल मी एका ठिकाणी, एकदम मस्त आहे तिथं.
नवीन ठिकाणी का
हम्म.
पप्पा,
चांगलं असलं तर बरं,
हम्म.
कुठे आहे ते ठिकाण?
एकदम त्र्यंबकेश्वरला जायचं, तिकडे एकदम भारी मिसळ राहते.
नाही तर आपण घरीच बनवू लागलं असतं.
आपण नाही का गेलो होतो
हम्म.
कुठं?
त्र्यंबकेश्वर?
पप्पा मी बिझनेस टाकला तर लय झाला ना माझा बिझनेस, मग टाकू का?
चालेल ना. नको, गिरायक पळून जातील.
का बरं
हा.
एक गाडा बनवायचा आणि त्याच्या कामाला लावून द्यायचं.
बाई सपोर्ट नाही करते.
नका.
अरे पप्पा मला सपोर्ट नाही करते. अरे रे ना विकायला.
हा मी रे ना, मला येतं बनवता.
हा
बटाट्याची चटणी तोच बनवून द्यायची पण.
तू वडे थोडेसे छोटे घे, बघ केवढे मोठे होते वडे.
अय एकदम बारीक बारीक कर, लय मोठं नको करू. तू नको करू, मम्मी करेल बरोबर.
एवढं बस.
तू नको उद्योग करू.
पप्पाला काय विचारतो, मला विचार तेवढं वाजता.
पाव कुठे कुठे
एवढं बस का?
काय
मोज बरं किती पाय बरं, आरवणे किती खाल्ले?
बाबो.
2 डझन आणले होते, किती कमी आहे त्याच्यातले?
सहा सहा खाली.
एक, दोन,
6 पाव खाल्ले. अरे आरव काय
तीन, तीन, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात,
डोकं घालते का त्याच्यात कुठे? हं?
आठ.
ओ आठच पाव आहे,
8 पाव त्यांनी खाल्ले.
आठ आणि नऊ किती होते? अरे अरे, आठ आणि नऊ किती?
17 17 पाव आहे.
मग तेवढे पाहू. हा.
होईल ना हो?
होऊन जाईल बा.
नाही तर अजून आणायची, पप्पा आहे ना.
धर तिथं वाटीत ठेव. मग वडा बरं.
भजी कसं झालं तुम्ही सांगितलं तसं? अरे चांगलं झालं होतं का?
हा.
पण तिखट लय जास्त बनवलं ग.
काय
ये भजी.
तिखट झाले?
आता नाही का मला तिखट लागलं होतं.
तुझे हात तिखट आहे ना रे? मी तिखट नाही, फिके भाजी येते.
अगं त्याच्या हात तिखट नाही, त्यातले ते त्या कढाई आहे ना ती तिखट होती, त्याच्यात तू नाही का मिरची बनवली होती हिरवी, मग तो डायरेक्ट बस त्याच्यात टाकलं, मग तिखट लागलं ना.
टाकलं. हा हा हा. अरे हाताची आग होईल हा.
नाही.
देवाला निवड दाखवायचं होतं, गोष्ट नाही केलं.
केलं.
आता जाऊ दे, आपण खरी दाखव, साखरीचा दाखवू निवड.
उद्या बनवणार आहे ना तू कढी समोसा?
हा. रवा नाही ना त्याला, त्या शिरा केला असता.
शिरा.
2 मिनिटात झाला असता शिरा.
अगं ते कधी होते इकडे किती म्हणून ठेवले.
ते शिजायला आहे ना.
तुला बनवता तरी येतं का? अरे अरे खाली कशाला सांडून राहिलं?
अरे तू शांत बस.
अर्पिता, तू तेवढी भांडी घासून टाक.
नाही.
आवर, खायला बसायला लगेच.
मी त्याला नाही यूज.
4 आणि 4 8 9 10 वडे झाले. हं, अरे तू किती खाशील?
खाऊ द्या.
4 5 4 5.
अंगाला नको लावू ते. आग होईन अख्ख्या अंगाची, मी पहिलं सांगते.
मला आवडले ना पप्पा, मला जर आवडले ना तर मी 5 खाईल, नाही आवडले तर भजी आणि पाव खाईल.
हा ना, बटाट्याची भाजी भारी, मला तर आवडलच मस्त.
हा.
चला मग खायला बसा.
मस्त.
गरम गरमच मजा राहते त्याची.
उडे घे, पाव घे ना एक प्लेटमध्ये.
एक प्लेट बनवू का एक पप्पाला? पप्पा त्याला 20 रुपये काढा. पहिली बोनी माझी.
15 रुपये गाड्या, 15 रुपये.
15 काढू का 20?
20 20 घरगुती म्हटलं 20.
15.
असं ना,
हा.
नाही हो, 15 रुपये द्या.
माझ्या खात्यावर लिहून ठेवा. हा,
अरे
कोणत्या खात्यावर?
माझ्या खात्यावर आल.
पळा. ते खोटी, ती खोटी बात.
शरद कुठे खाते?
अरे ए, ती खोटी बात म्हणा. हातावर लिहून ठेवा, आम्ही उधार नाही देत.
उधार बंद आहे.
उधारी बंद.
बर बोर्ड वाचलं का? उधर बंद आहे.
हा का, आम्ही देणार तर तुम्ही गायब होणार.
उधारी एक जादू आहे.
हं?
पप्पा म्हणते, पप्पाचा डायलॉग पप्पाला दिला.
हम्म.
मी तेच म्हणणार होते.
बरोबर आहे ना.
हम्म.
कोणाला पण पैसे द्या, द्यायच्या नावाने काय बोंबा बोंबच असते लोकांची. कुणी असू त्या ठिकाणी, घ्यायचं माहिती त्यांना, द्यायचं नाही माहिती राहत.
कुठे तू काय करू राहिली?
मी ना प्लेट तयार करून राहिले, याच्यात आता पाव ठेवून राहिले, वडे आणि हिरवी चटणी टाकते.
हं. हिरवी चटणी टाक त्याच्यात.
हो आता मी वडे टाकते याच्यात.
ए माझ्या आई तसं नाही बनवती.
मग कसं बनवता?
दोनच पाव घे ना. हा एक ठेवून दे.
एवढं ठेवू मग.
पिप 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 महा खराब आहे.
हे असं वा, हे कर. त्याला ना काप लागला असं नाही तर असं मध्ये गिरणी हे कर. याच्यामध्ये एक वडा टाक असा.
माझं झालं काम आता.
माझे वडे मोठे झाले, पाव झाले छोटे.
हा ना.
हिरवी चटणी कुठे?
फ्रीज मध्ये.
पप्पा हे पहा, मी बर्गर बनवला.
हिरवी चटणी काढ ना फ्रीज मधून, फ्रीजर मध्ये ते बर्फाच्या ह्याच्यात आहे बघ.
हा का?
ए बाहेर पोंग्यावाला आलाय.
हो घ्या ना खरंच.
घ्यायचे का रो?
हो हो ना, एक पॅकेट घ्या फक्त.
चल बरं आपण पाहू. चल बरं पोंग्यावाला. गल्ल्यात 10 रुपये आहे पाय बरं.
नाही, तुमच्या खिशात होते ना.
खिशात आहे का? पोंग्यावाला पाय बरं. कुठे पोंग्यावाला?
थांबा हो.
घे चल पोंगेवाल्याला घे.
एक पोंगा.
तुझ्या पैसे आहे ना अरे?
नाही. म्हणवताना पाहिजे का?
तुमच्याकडे आहे का पप्पा पैसे?
गल्ले पण ठेवले पाय बरं 10 रुपये.
जा रे अरे पाहून पटकन.
तुझा पाहुणे.
कोणत्या गल्ल्या तो?
इकडच्या. अरे तू माझ्या दिले होते ना?
नाही, हा दिले होते.
दिले होते ना?
तळून पाहिजे का?
नको तळून का लाभ. ज्या कोणतं घ्यायचं तुला ह्याच्यातून?
ये वाले.
हे घ्यायचे का?
हा.
चाल कुठे 10 रुपयान?
10 रुपयेच भेटले.
हा बस 10 एकच घेऊ.
मग एक काम कर, एक नको घेऊ, मिक्स द्या ना त्यांना.
कोणतं घ्यायचं पाय?
मिक्स द्या बरं.
मिक्सी नाही तुझं.
मिक्सच घ्यायचं.
बरं ठीक आहे, दे पैसे. चला चला.
ये.
दरवाजा मच्छर येत अरे. 10 रुपयेच होते, एकच पोंगा घेतला बरं का.
आणि तो बी थोडासा घेतला.
बस झाला.
नाही झालं.
हे बाय, कोणता पोंगा घेतला.
हा बरं आहे, चला.
बस झाला.
पप्पा हे बाय, हिरवी चटणी.
अरे बापरे, तुला जोर रे.
हम्म.
हा बुळकंड लागायला बसले.
<laughs> नाही लागणार एवढं पण तिखट नाही.
काय भरोसा.
खाऊन पाय. अविश्वास नको दाखवू मम्मीवर.
चला झाले का? चला बाहेर घ्या बरं खायला. चला आपण खाऊ सगळं.
चलो.
आणि मला सांगा टेस्ट कशी.
यश भाऊ, यश भाऊ.
उद्यापासून लगेच हॉटेल टाकायला.
ओके चलो.
चला बाहेर आता आपण खातो.
चला. साते एवढी एवढी कढई ये.
हा
हा किती तेल पिऊ राहिला तो वडा?
मग पिणारच आहे ते ना. कसं माहिती का, बाहेरचे वडे खाऊ खाऊ वैताग आलाय मला. मग तुम्ही दर टायमाला मला वडापाव खाऊ घालता.
असं का?
मग आता म्हटलं घरचं करून बघावं.
हम्म.
मागच्या वेळेस बनवले, तुम्हाला आवडले.
हम्म.
तसं तुम्ही बाहेर नाही नाच आता वडापाव सुद्धा खायला.
घरचं ते घरचंच राहतं किती काय म्हणाय ना. ते बाहेरचं किती दिवसाचं आणि किती नाही ते येईल तकलीफ होती त्यांनी.
हम्म. आता मी भजे काढते थोडेसे. हा भाजी तुम्हाला अशी खायची का?
हा हा चालेल ना, राहू दे ना तेवढे.
थोडीशी राहून देते हा.
हा भजेच काढ मग बटाट्याचे.
बरं.
अरे चालेल ना तुला बटाट्याचे भजे?
पप्पा, आज आमच्या शाळेत काय झालं तर सांगू का?
हा हा काय?
डान्स केला, परत रनिंग केली.
या ना.
माझा ब मध्ये एक नंबर आला, अ मध्ये ना आदर्शाचा आला.
हा का?
हा.
अरे वा.
रनिंग मध्ये का?
हा.
तुझा रनिंग मध्ये एक नंबर आला, आता माझा भूगोल प्रज्ञाशोध मध्ये एक नंबर यायला पाहिजे. मी पूर्ण पेपर लिहिलाय.
हा ना, अरे
एक नंबर आला ना परत मग अर्पिताला पावभाजी पार्टी आपल्याकडून.
हा ना.
मग पोरी एवढी एक नंबर काढणार आहे.
गिलके आहे का ते? गिलकं आहे का?
होतो शाळा.
नको आहे ना, बटाट्याचेच बरे आहे ना.
तुम्हाला खायचे का गिलक्याचे?
नको जाऊ दे, बरे बटाट्याचेच
गिलक आहे फ्रीज मध्ये.
आहे का? नको जाऊ दे, देठून नको, बटाटेच खाऊ. तुला बटाटेच आवडते ना कुठे?
हा.
ते ना गिलक्याची भजी मला नाही जमत, माझ्या मम्मीला जमत आहे.
हा ना.
ती भारी बनवते.
काय काय नाही, बटाट्यावानीच बारीक कापायचे ना, बेसनामध्ये हे करायचे.
नाही पण तरी पण तिला जमत आहे, माझ्याकडून पूर्ण वितळून जातं ना ते, शिजून जातं जास्त ते.
हा ना. 1 किलो तेल गेलं असलं आहे ना?
हा कसलं 1 किलो, अर्धा किलो.
अर्धा किलो म्हटलं तरी.
अर्धा किलो मध्ये पण अर्धा पावशेर उरले.
हा ना.
अजून भजी बाकी त्याच्यामध्ये.
तुमचं झालं खाऊन?
नाही.
नाही, तुम्ही चालला ना.
मग माझ्या वाट पाहू राहिले का?
हा.
हा.
बरं थांब, एवढे भजे होऊ दे, एवढा गाणं होऊ दे. मग मी एवढा भज्याचा गाणं काढू राहील, थांब.
मग बरोबर आहे, मी काय एकटी खाणार मग?
थांब.
मला पण खायचंय ना, मला भूक लागली माहिती का तुम्हाला? काही पण.
हरव नको उद्योग करू.
अरे राहू दे ना, मम्मी करीन.
अर्पिता ना त्या दिवशी हॉटेलमध्ये होती ना, मला भजी पाव खायचा म्हणे.
नागपुडे.
हा.
आता पाय मम्मी, आता पाय मम्मीने मस्त बनवले.
भजी पाव.
आज सुट्टीचा दिवस आहे, आहे की नाही?
हो.
आज शाळा होती सकाळची.
सकाळची होती पण आज शनिवार आहे ना.
हा.
असं.
शनिदेवाला जायचं ना पप्पा?
जाऊ ना. बरं झाले का आता भजे?
हो.
पोरांनो तुम्ही बसा बाहेर खायला, मम्मी येते लगेच. वा.
तुम्ही चालला ना हो.
हा लगेच आलो, चला.
हो जा तुम्ही पण जा, मी आते आवरून.
बरं चला चला.
जा हे पण घेऊन जा,
काय घेऊन जाऊ?
प्लेट वगैरे घेऊन जा.
प्लेट नेली आम्ही, प्लेटमध्ये नेले. आता ते झाल्यावर तू घेऊन ये बरं का.
बरं मिरची फ्राय करू का चटणीमध्ये होऊन जाईल?
चटणी आहे ना आता, काय नाही मग.
टेस्ट तर करून बघा तुम्हाला काय काय लागतं ते.
नाही नाही काय नाही.
ॲक्च्युली ना ती लाल चटणी करायची होती मला,
मग
त्याच्यासाठी आधीच तळून ठेवायला लागत आहे भजे, मग ते दळून मग लाल चटणी होती. आपल्या काय लाल मिरच्या पण नाही ना आता.
बरं चल, मी पोरांबरोबर खातो, तू ये मग.
हां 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 जा, मला सांगा कसं लागलं आणि फराळ काय सांगा.
चल जाऊ का मग? बरं चल. बरं चल. कसा आहे आरो? मस्त आहे ना कुठे?
हो.
गरम गरम आहे, फुकून खा.
चटका
काहीच गरम नाही.
नाही का? आरव चटणी काय ती हिरवी?
मला आवडेल.
लय तिखट आहे.
लय तिखट आहे.
दे मला ये.
अरे तो म्हणजे पाऊस का राहिला?
हा ना.
त्याला तेच आवडलं. छान आहे ना?
पण एकदम तिखट आहे.
ही चटणी तिखट आहे. वडापाव नाही एवढा तिखट.
लय तिखट आहे वडापाव, हे पण लय तिखट आहे याच्यावर.
तिखट खाल्ल्याने ना बोलणं स्पष्ट होतं. तिखट खाणं चांगलं राहतं.
मला आवडत तिखट. आज.
आजी पाहिलं ना किती तिखट खाते.
हम्म.
किती तिखट भाजी बनवली होती त्या दिवशी भेंडीची.
हम्म.